जितकं जास्त खास होण्याचा प्रयत्न कराल तितके जास्त दुखावले जाल. फक्त असा विरघळा, वाऱ्याचा आणि मातीचा एक भाग व्हा. निर्मितीच्या उद्देशानुसार आसमंताचा भाग व्हा. जर निर्मितीचा उद्देश असता की तुमचं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व असावं, तर तुम्ही स्वतःचा ऑक्सिजन टँक घेऊन फिरला असता. तुम्ही ह्या मातीतलं अन्न खाल्लं नसतं, ह्या पृथ्वीवरचं पाणी प्यायलं नसतं, ह्या हवेत श्वास घेतला नसता. हे सर्व दर्शवतं की निर्मितीचा हेतू असा आहे की तुम्ही सर्वांशी एकरूप व्हावं. मला खास बनायचंय म्हणजे तुम्हाला उठून दिसायचंय. जे उठून दिसतं गरज नसताना, अर्थातच त्याला जीवनाचे प्रहार सोसावे लागतात. साधारण होण्यासाठी, खास नव्हे, साधारण होण्यासाठी. बहुतेक लोकांना वाटतं त्यापेक्षा जास्त साधारण. तुम्ही जर खूप साधारण बनलात मग तुम्ही असाधारण आहात. कृपया स्वतः बाबतीत हे घडवून आणा. नमस्कार.